राम राम मंडळी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणून ठेवलेलं आहे, वाचाल तर वाचाल. परंतु आपल्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की नेमकं वाचायचं काय? आता माझ्यापुरतं म्हणायचं झालं तर मी तरुणींनी त्यांच्या हृदयावर कोरलेलं माझं नाव वाचत असतो. अ, बहुतेक अ, माझ्या मताशी काही लोक सहमत नाही आहेत, परंतु तरीसुद्धा पुस्तकांचा समुद्र जर आपल्यासमोर असेल आणि एकत्रित पुस्तकं जर समजा आपल्यासमोर असतील तर त्या पुस्तकांपैकी वेगवेगळ्या विषयावरती वेगवेगळ्या लेखकांची पुस्तकं आपल्यासमोर असताना त्या पुस्तकापैकी नेमकं कोणतं पुस्तक वाचण्यासाठी निवडायचं हा निर्णय घेणं थोडंसं सोपं जातं. आणि तोच निर्णय सोपं करण्यासाठी आज आपण आलेलो आहोत भारतातल्या सर्वात मोठ्या पुस्तक महोत्सवामध्ये, जो की अ, पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती भरलेला आहे. चला तर मग, आणि आजही माझ्या सोबतीला आहे माझी बजाज मारुती टाटा एफ झेड गाडी. गाडी एफ झेड असली तरी माणूस वाय झेड आहे. चला तर मग. महाराष्ट्रातील कुठलाही उत्सव महोत्सव छत्रपती शिवाजी महाराजांच्या नामस्मरणाविना अधुराच. मागच्या वर्षी पहिल्यांदा या ठिकाणी पुस्तक महोत्सव भरवण्यात आला होता आणि त्याला रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. त्यामुळे यावर्षी देखील आणखी मोठ्या प्रमाणामध्ये हा महोत्सव भरवण्यात आलेला आहे. चौदा डिसेंबर ते बावीस डिसेंबरपर्यंत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवरती सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत हा महोत्सव, हे प्रदर्शन रसिकांसाठी, वाचकांसाठी खुलं असणार आहे. रसिकांना फोटो घेता यावेत म्हणून अशा फ्रेम या प्रदर्शनाच्या बाहेर ठेवण्यात आलेल्या आहेत. हे महोत्सव भाजपा प्रणित असल्यामुळे येथे फक्त माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची फ्रेम आहे. लहान लेकरांसाठी फोटो पॉईंट म्हणून छोटा भीममधले कार्टून देखील येथे आहेत. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी शेठ यांच्या फोटो फ्रेमसोबत मीही एक फोटो घेतला. सुरुवातीलाच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा स्टॅच्यू आपलं लक्ष वेधून घेतो. आतमध्ये वेगवेगळ्या प्रकाशनाची वेगवेगळी स्टॉल्स येथे लावलेली आहेत. या महोत्सवामध्ये असलेल्या प्रत्येक स्टॉलमध्ये जाऊन निव्वळ चक्कर जरी मारून यायची म्हटली तरी तुम्हाला संपूर्ण प्रदर्शन बघायला पाच सहा तास तरी लागतील. आता या महोत्सवामध्ये आपण फक्त पुस्तक बघण्यासाठी येणार असाल तर काही हरकत नाही, परंतु तुम्हाला पुस्तकं विकत घ्यायची असतील तर मात्र तुम्हाला प्राथमिक अभ्यास तुमचा करून यावा लागणार आहे.
आता प्राथमिक अभ्यास कोणता? तर एखादं पुस्तक आपल्याला या महोत्सवामध्ये अमुक अमुक किमतीला मिळतंय तर ते तेवढ्याच किमतीला एरवी आपल्याला मिळतं का, की आणखी स्वस्त मिळतं की आणखी महाग मिळतं, हा अभ्यास. ते जर समजा इथे आपल्याला स्वस्त मिळत असेल तर घेण्यात पॉईंट आहे, किंवा मग महोत्सव संपल्यानंतर किंवा बाहेरून दुकानातून आपण ते पुस्तक थोड्या स्वस्त किमतीत जर घेऊ शकत असाल तर त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. केवळ आपण महोत्सवात आलोय म्हणून पुस्तक घेतलंच पाहिजे अशी अट नाही. हां, तुमच्याकडे पैसा आहे आणि तुम्ही तेवढा पैसा स्पेंड करू शकता तर मग तुम्ही ते पुस्तक घ्यायलाच हवं. खास लहान लेकरांच्या पुस्तकांसाठीचा हा स्टॉल. सगळ्याच प्रकाशनाच्या स्टॉलमध्ये जाऊन व्हिडिओ काढणं देखील शक्य नव्हतं, कारण मी तुम्हाला आधीच सांगितले की केवळ चक्कर जरी मारायची तरीसुद्धा पाच सहा तास लागतील, तर व्हिडिओ काढायला तर मग पाच सहा दिवस देखील कमीच पडतील. त्यामुळे जे जे मला चांगली स्टॉल वाटली त्या स्टॉलवरती मी व्हिडिओ काढलेला आहे, परंतु इतरही अनेक प्रकाशनाची अनेक स्टॉल्स येथे आहेत. पुस्तकवाला भाई हे नाव तुम्ही ऐकलं असेलच. रसिक वाचकांमध्ये हे नाव बरंच प्रचलित आहे आणि माझी आणि त्यांची आधीपासून ओळख असल्यामुळे त्यांचा स्टॉल बघून मला देखील आनंद झाला. परंतु मी तुम्हाला आधीच सांगितलं की एखादं पुस्तक आवडलं म्हणून मी लगेच इथून घेऊन टाकेल असं होणार नाही. मी बारा गावची बासुंदी पिलेला माणूस आहे. आधी सर्वत्र त्या पुस्तकाची किंमत चेक करेल आणि जिथून मला ते पुस्तक कमी किमतीत मिळेल, मग भलेही ते दहा रुपयांनी का असेना, मी तेथूनच ते घेईल, कारण दहा रुपयेसुद्धा माझ्याकरता महत्त्वाचे आहेत. तसं पुस्तकवाला भाई आपला दोस्त आहे, तो ते पुस्तक ज्या किमतीत त्याला मिळतं त्याच किमतीत ते मला देखील देईल, पण तो तुम्हाला देईल का नाही त्याची खात्री नाही. तुम्हाला तसं त्याच किमतीत ते पुस्तक पाहिजे असेल तर तुम्हाला ओळख वाढवावी लागेल. हा व्हिडिओ खरं तर त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना या महोत्सवामध्ये येणं शक्य नाही. पुस्तक महोत्सवामध्ये येण्याचा आणखीन एक फायदा असा की बरीच वेगवेगळी नवनवीन पुस्तकं तुमच्या नजरेस पडतात. मग त्यातलंच एखादं पुस्तक प्रस्तावना बघून तुम्हाला जर ते आवडलं तर ते तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. सेतू माधवराव पगडी यांनी लिहिलेली बरीच पुस्तकं या स्टॉलवरती अवेलेबल आहेत. गरिबाचा कबीरसिंग पवनसिंग राजपूत याला सुद्धा पुस्तक वाचनाचा प्रचंड नाद. याच्यापैकी कुठलं पुस्तक आपल्याला घेता येईल याचं निरीक्षण तो करत होता. सहज एका स्टॉलवर मला आमचे खास मित्र हनुमान पोते दिसले. हनुमान पोते हे माझे मित्र शैलेश होळंबे यांचे खास मित्र. शैलेश होळंबे हे माझे खास मित्र, त्यामुळे हनुमान पोते हे माझे खास मित्र. म्हणजे A is equal to B is equal to C जर असेल तर A is equal to C हा फॉर्म्युला आपण शाळेत असताना शिकलो असेलच. हनुमान म्हणाला, गप्पा फार झाल्या, चला आता.
या जगप्रसिद्ध कादंबरीवरून तुम्हाला कळालं असेलच की हा स्टॉल कोणत्या प्रकाशनाचा आहे. शरद तांदळे सरांच्या न्यू इरा पब्लिशिंग हाऊसचा हा स्टॉल. आणि न्यू इरा पब्लिशिंग हाऊस म्हटलं की गर्दी आलीच, कारण त्यांची पुस्तकं देखील तेवढीच दर्जेदार आहेत. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये फेमस असलेल्या श्री शेखर गायकवाड सरांनी लिहिलेली पस्तीस पुस्तकं या स्टॉलवरती अवेलेबल आहेत. असा बोर्ड वाचला आणि या स्टॉलमध्ये प्रवेश केला. मराठी साहित्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या मेहता पब्लिशिंग हाऊसचा हा स्टॉल. आता मेहता पब्लिशिंग हाऊसची पुस्तकं कोणी वाचली नसतील असं होणारच नाही. तुम्हालाही जर पुस्तकं वाचण्याची आवड असेल तर चौदा ते बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्राउंडवर भरलेल्या या पुस्तक महोत्सवाला नक्कीच भेट द्यायला पाहिजे.